माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
एका भरधाव मोटारीने समोरून ठोकल्यामुळे घडलेल्या अपघातात दुचाकीवरील दोघा जणांचा मृत्यू झाला तर अन्य एक जण जखमी झाला आहे. बार्शी येरमाळा मार्गावर पाथरी तालुका बार्शी गावाच्या शिवारात हा अपघात झाला. सारिका नितीन चव्हाण वय वर्ष बत्तीस, राहणार गुंडेगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि महामुनी उर्फ बटराय गुलच्या काळे वय वर्ष चाळीस, राहणार वालवड, तालुका भूमी, जिल्हा धाराशिव अशी या अपघातातील दोघा मृतांची नावे आहेत. या अपघातात रवींद्र बाबुराव चंद्रवंशी राहणार नायनगाव, तालुका हवेली हा जखमी झाला आहे. सारिका चव्हाण आणि महामुनी काळे हे चंद्रवंशी याच्यासह येरमाळा येथील एका साखर कारखान्यासाठी ऊसतोड करीत असलेल्या त्यांच्या बहिणीसाठी भेटण्यासाठी दुचाकीवर बसून निघाले होते. बार्शी येरमाळा रस्त्यावर पाथरी गावाच्या शिवारात समोरून येणाऱ्या एका भरधाव मोटारीची धडक बसल्यामुळे दुचाकीवरील सारिका आणि महामुनी या दोघांचा गंभीर जखमी होऊन जागीच मृत्यू झाला. तर या संदर्भात मोटरसायकल हनुमंतराव शेषराव शिंदे राहणार श्रीसरदेवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड यांच्याविरुद्ध बार्शी तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.